लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची मूर्तीची जी काही विटंबना झाली त्या संदर्भात आम्ही सातत्यानं पोलिसांना आवाहन करतोय की आरोपीला तात्काळ अटक व्हायला पाहिजे, पण मात्र अजूनपर्यंत तपासामध्ये ठोस कोणती प्रगती नाही, कुठला पुरावा नाही असं सातत्यानं पोलिसांकडून सांगण्यात येते. आम्ही घटना घडली त्यावेळेस मी परदेशामध्ये होतो. आल्यानंतर मी आणि खासदार साहेब दोघे आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन त्यांना विनंती केली की बाबा लवकर तपास त्या ठिकाणी आपला करा. त्याच्यानंतर 2-4 दिवस गेले, काही पुढेही तपासात काय प्रगती नाही. मी जाऊन नंतर आम्ही आमच्या राहुरी त्या सगळ्या सहकार्याने जाऊन निवेदन दिलं की आता आम्ही जर 4 दिवसाची मुदत दिली आणखीन की नाही झालं तर आम्ही उपोषणाला बसणार आहोत. तरी देखील कुठलाही तपासामध्ये प्रगती झाली नाही. शेवटी नाईलाजास्तव 19व्या दिवशी, घटना घडल्यानंतर 19व्या दिवशी आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो. आज आता 20वा दिवस आहे, आजही तेच म्हणणं आहे. पण आज मात्र मला आमच्या काही मित्रांनी घटना ज्यावेळेस 26 तारखेला घडली आणि मला वाटतं 28 तारखेला या जिल्ह्याचे पालकमंत्री इथं मला वाटतं त्यांनी येऊन पत्रकार परिषद तुम्हालाही तुमच्याशी संवाद साधला आणि बैठक अधिकाऱ्यांची घेतली आणि त्यामध्ये पालकमंत्री महोदय असं म्हणालेले आहेत,
त्याला सुद्धा मनापासून धन्यवाद आहे. ते साहेबांना त्यांनी थोडीशी हाताने आहे, शांतता त्यांनी. ते आता चौकशीचा भाग आहे, पण निश्चितच आपण त्या संदर्भात बोललेलो आहोत. पण म्हटलं की तो काही नावं जे आहेत त्या संदर्भात काही नावाचा उलगडा जो होतोय, त्यांनी कोणाचं शहानिशा करण्याची
नावाचा उलगडा होतोय, एका टप्प्यापर्यंत तपास आलेला आहे, नावांचा उलगडा होतोय, पण काही शहानिशा करावी लागेल, हे वाक्य पालकमंत्री महोदयांचं 28 तारखेला आहे.
हे मीटिंग तुमच्या समोर जाण्याच्या अगोदर मला वाटतं बंद दारामध्ये अधिकाऱ्यांची चर्चा झाली आणि त्यानुसार असं दिसतंय की पोलिसांनी पालकमंत्री महोदयांना ब्रीफिंग केलेलं दिसतंय की नावांचा उलगडा बऱ्यापैकी झालेला आहे. पण थोडं जरा अजून मग का नेमकं कन्फर्म करायचं आहे का काय करायचं हे मी नाही, आता पालकमंत्री महोदय तुमच्या समोरच बोललेले आहेत. म्हणजे नेमकं काय तपास का लांबवला जातोय याचं आम्हाला सर्वांना राहुरी शहरवासियांना खरं आता कोडं पडायला लागलेलं आहे. म्हणजे आमचं याच्यामध्ये प्रामाणिक हेतू एवढाच आहे की त्या दिवशी जी घटना घडली, शिवाजी महाराजांना काळं फासलं गेलं, त्यानंतर इथं जी दंगल सदृश परिस्थिती राहुरी शहरामध्ये झाली, असं कधीच याच्या अगोदर झालं नसतं. थोडं अजून काय आलं असतं, दंगल होऊन मोठी जीवितहानी देखील झाली असती. अशी घटना परत होऊ नये एवढे आमची प्रामाणिक इच्छा आहे. आणि म्हणून हा आरोपी जर सापडला नाही किंवा लेट लेट होत गेलं तर अशा आरोपींचं पुन्हा मनोबल वाढेल आणि पुन्हा एखादी अशी आणखीन एखाद्या महापुरुषाचा अवमान करून वातावरण पेटवण्याचा प्रयत्न या शहरामध्ये होऊ नये, एवढी आमची प्रामाणिक या शहराच्या शांततेसाठी, तालुक्याच्या शांततेसाठी आमची प्रामाणिक इच्छा आहे. मग स्वतः पालकमंत्री महोदयांना जर पोलीस ब्रीफिंग करत असतील की जवळपास उलगडलेलं आहे, तर मग आता उलगडल्यानंतर 20 दिवस होऊन जर का आरोपींचे नाव जाहीर होत नाही, कोणाला संशयित म्हणून ताब्यात घेत नाही, हा खरं मोठा प्रश्न त्या ठिकाणी आहे. आम्ही आता 2 दिवस उपोषणाचा मार्ग अवलंबला. मी तर अजूनही या शांततामय मार्गाने, लोकशाही मार्गाने उपोषण करण्यावरती मी ठाम आहे. जोपर्यंत ठोस काहीतरी आमच्या हातात लागत नाही तोपर्यंत मी काय उपोषण हे सोडणार नाही. पण आमचे सहकारी बरेचसे गावातले तरुण सहकारी त्यांनी मी नको म्हणत असताना देखील पोलिसांना निवेदन दिलं आणि शहर बंद करण्याची उद्याची त्यांनी हाक दिली. आणि मला वाटतं व्यापारी असोसिएशनला जाऊन ते भेटले आणि त्यांनी उद्या राहुरी शहर बंद ठेवण्याचा निर्णय व्यापारी संघटनेनं देखील नुकताच जाहीर केलेला आहे. त्यामुळे आता हे याची पोलीस प्रशासनानं खरं आता गंभीर दखल घेऊन, मगाशी DYSP साहेब इथं आले होते, त्यांनाही म्हटलं की बाबा कमीत कमी इथं राहुरीच्या PI या प्रकरणाचा तपास करण्याकरता ॲडिशनल आणखी मनुष्यबळ वाढून द्या, एवढी सेन्सिटिव्ह केस आहे. तर 4 मला वाटतं कॉन्स्टेबल, एक अधिकारी या सेपरेट या प्रकरणाच्या तपासासाठी आहेत, त्यांना अजून काही मनुष्यबळ इतर बाहेरच्या पोलीस स्टेशनवरनं वाढवून द्या, त्यालाही ते काहीतरी करतो बोललेत. आणि मग अशा प्रकारे उपोषण तर चालूच राहणारच आहे, परंतु उद्या व्यापारी बंधूंनी देखील इथं येऊन या उपोषणाला पाठिंबा दर्शवत उद्या राहुरी शहर बंद ठेवण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे.
बंद बेमुदत असेल का उद्याच्या?
उद्या तरी शहर बंद असणार आहे. पोलिसांची आता काय भूमिका येते, तपासामध्ये काय प्रगती होते, उद्या संध्याकाळी निर्णय घेतला जाईल पुढचा त्याच्यावर.
पोलिसांची भूमिका तुम्हाला संशयास्पद वाटतं?
मी संशयास्पद असं म्हणणार नाही, पण मी जे घटनाक्रम तुमच्या समोर आता सांगितला, जर उलगडत चाललेला आहे पण शहानिशा करायची याचा नेमका अर्थ तर तुम्हीच त्याचा अर्थ लावा. मला तर ह्याचं काय कळालं नाही. जर उलगडत जवळपास आलेला आहे मग एवढे 20 दिवस नेमकं कशाला लागतात, हाही मोठा प्रश्न आहे. ठीक आहे, पण मात्र ठोस काहीतरी आता याच्यामध्ये आल्याशिवाय, कारण मध्ये मध्ये 2 दिवस गाव बंद झालं आणि नंतर जवळपास सगळाच प्रकार हा शांत थंडावल्यासारखा झाला होता. मग ह्याच्यामध्ये अजून असाच प्रकार लोकांची काळ गेल्यानंतर जर असाच प्रकार उद्या अशीच केस हे पडली तर आरोपीचं फावतं त्याच्यामध्ये, म्हणून हे आरोपी अटक व्हावे म्हणून आमचा हा सगळा प्रयत्न आहे.
घटना घडल्यानंतर आहे ना,
तपास बदलण्याची काही दादा, तपास दुसरी वरिष्ठाकडे देण्याची काही मागणी
नाही, तपास CID इथंच राहावा अशी माझी मागणी आहे. त्यांना आणखीन काय मनुष्यबळ द्यावं तर त्या मदतीला, पण हे अधिकारी चांगले आहेत, त्यांचा अगोदरचा ट्रॅक रेकॉर्डही चांगला आहे, त्यांच्याकडेच तपास द्यावा. उद्या CID कडे गेला की आम्हाला कोण इकडं काय तिकडं कोण जात बसणार.
घटना घडल्यानंतर त्या दिवशी मतदारसंघाचे आमदार इथं आले होते, त्यानंतर ते इथं मतदारसंघात इथं फिरकलेच नाही.
15 दिवसा इकडे फिरकलेच नाही त्या.
हे बघा, मला माझ्या माझ्या कामाबद्दल बोलायचंय, मला त्यांच्याबद्दल ते काय करतात याच्याबद्दल मला काही घेणं देणं नाही. आता यांनी विचारलंच आहे तर खरं बरोबर आहे ना. आता सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत, ते लोकप्रतिनिधी आहेत, सत्ताधारी पक्षाचे पालकमंत्री आहेत, सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत. तर घटना घडली त्यावेळेस त्यांनी रील्स बिल काढले, सोशल मीडियावर टाकले, नंतर 20 दिवसामध्ये या मतदारसंघाच्या आमदारांनी या प्रश्नाबाबत बरं शब्द देखील काढलेला नाहीये. त्या दिवशी जसा देवेंद्र फडणवीसांना फोन लावला तसं जाऊन बसायला पाहिजे मुंबईमध्ये, तिथं त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन बसून इथं पोलिसांवरती दबाव आणून आणखीन जास्त त्या ठिकाणी तपासाला गती आणण्याचं काम खरं वास्तविक पाहता सत्ताधारी पक्षाच्या आमदारांचं होतं. पण मात्र ते कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये काय, मला वाटतं काल परवा इथं आले होते डॅमवर काहीतरी बैठक झाल्याचं, आजच होते का डॅमवर, काल इथं होते असं कळालं मला. पण त्या निवडणुका वगैरे वगैरे याच्यामध्ये हे प्रश्न त्यांना कदाचित जास्त महत्वाचे वाटत असावेत. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयावरती सत्ताधारी आमदारांनी कुठल्याही प्रकारचं पोलिसांवरती दबाव न आणणं हे या मतदारसंघाचं दुर्भाग्य आहे.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना.
रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय, Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.